पुण्यातील कात्रज परिसरामध्ये असलेल्या खोपडेनगर भागात एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती असलेल्या घराच्या खिडकीतून एक चार वर्षे चिमुरडी अडकलेली दिसली. ही सर्व दृश्य शेजारच्यांनी पाहिली आणि त्यांनी तात्काळ याच परिसरात राहणाऱ्या लीड फायरमन ऑफिसर योगेश चव्हाण यांना कळवली. जीवाची पर्वा न करता धावत पळत योगेश चव्हाण या समोरच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती पोचले. घराचे तीन दरवाजे त्यांनी उघडले आणि तात्काळ घरामध्ये धाव घेत या चार वर्षीय चिमुकली, जे की समोर आपण पाहतोय पाच इंचाचं अंतर असलेल्या या ग्रिलमध्ये अडकली होती आणि तिचे सुखरूप प्राण वाचवले. आता ही संपूर्ण घटना घडली त्यावेळेस या चिमुरडीची आई शाळेमध्ये त्यांच्या दुसऱ्या मुलीला सोडायला गेली होती. त्यानंतर परतत असतानाच हे सर्व प्रकार घडला होता. चिमुरडी घरामध्ये झोपली होती आणि झोपेतून उठल्यावरती तिने या बेडरूमची खिडकी खोलली आणि खिडकीतून बाहेर येण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच वेळेस ती या खिडकीमध्ये अडकली आणि जोरजोरात ओरडू लागली. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार ज्यावेळेस शेजाऱ्यांनी पाहिला त्यांनी तात्काळ योगेश चव्हाण यांना सांगितलं आणि योगेश चव्हाण त्या ठिकाणी बचावासाठी पोहोचले. माझ्यासोबत आता योगेश चव्हाण आहेत. सर, काय सांगाल, आज तुमचा सुट्टीचा दिवस असतो, घरी आराम करत होतात तुम्ही, मात्र आज तुम्हाला वर्दी आली नाही, मात्र शेजाऱ्यांनी सांगितले त्यावेळेस तुम्ही जीवाची पर्वा न करता या लहान चिमुरडीला वाचवण्यासाठी धावलात. नक्की संपूर्ण प्रकार काय घडला होता, साधारण किती मिनिटांमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला आणि तुम्ही त्या मुलीचे प्राण वाचवले?
अ, सर, सुरुवातीला मी घरामध्येच बसलो होतो पेपर वाचत. तर अ, शेजारचे उमेश सुतार म्हणून एक अ, व्यक्ती आहेत, ते ओरडताना आवाज आला माझ्या कानावर, त्यांचा आवाज आला की अ, लडकी गिर रही है, लडकी गिर रही है. मग मी त्यांच्याकडं गॅल गॅलरीत आल्यानंतर त्यांच्याकडं बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की समोरच्या बिल्डिंगमध्ये एक मुलगी अ, अडकलेल्या स्थितीमध्ये पडत आहे, असं त्यांनी सांगितलं. मी त्यांच्या गॅलरीत येऊन चे अ, पाहिल्यानंतर बघितलं की मुलगी खरंच डेंजर कंडिशनला होती. मग ते पाहिल्यानंतर मी लगेच अ, त्या मुलीच्या घराकडे धाव घेतली आणि त्यामध्ये वेळेत मला वाटते तीन ते चार मिनटं माझा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत वेळ गेला. आणि तिथं पोहोचल्यानंतर बघितलं तर दरवाजाला कुलूप होतं, पण नशिबानं तिची आईसुद्धा दुसऱ्या माळ्यापर्यंत आली होती. अ, तिच्यापासून दरवाजे उ- लॅच उघडून दरवाजे उघडून अ, आतमध्ये आलो आणि मुलीला अ, तिच्या पायाला किंवा डोक्याला धरून अ, सुखरूपरित्या बाहेर तिला काढलं आणि अ, तिच्या आईला बी अ, त- तपासण्यास सांगितलं किंवा तिला मी स्वतःही चेक केलं तर तिच्या मानेला वगैरे कुठं अ, इजा झाली नाही याची क- खात्री केली.
साधारण आज जर तुम्ही घरी नसतात, जर अग्निशमन दलाला वर्दी दिली असते तर त्या पोरीचे प्राण वाचवणे एवढ्या कमी वेळेमध्ये शक्य असते का आणि त्या पोरीच्या जीवावरती बेतलं असतं? आज जरी ती मुलगी सुखरूप आहे, मात्र पालकांनी आपल्या पाल्याकडे दुर्लक्ष केल्यामुळेच हा सर्व प्रकार घडलेला आहे. तुम्ही पालकांना काय आव्हान कराल आणि नक्की काय प्रसंग घडला असता ज्यावेळेस तुम्ही जर आज घरी नसतात?
अ, सर, जर मी आज घरी नसतो तर अ, आज ह्या घटनेला काय घडलं असतं तर हे तर मला काय सांगू शकत नसतो. पण जर याच्यामध्ये जर बचाव कार्यासाठी अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर एक शंभर टक्के थोडासा वेळ गेला असता, कारण की फोन लागणार, गाडी येणार, त्याच्यानंतर परिस्थिती चेक करून गाडी अ, हे क म- मुलीचा बचाव कार्य झालं असतं, शंभर टक्के झालं असतं. अग्निशमन आल्यानंतर अ, गाडी आल्यानंतर तो बचाव कार्य झालं असतं, पण त्याच्यामध्ये वेळामध्ये काय घडलं असतं हे आपण काय सांगू शकत नव्हते. किंवा तिचा हात सुटला किंवा ते डोकं अडकलेलं निसटलं असतं तर मुलगी शंभर टक्के जवळजवळ पस तीस ते पस्तीस फूट खाली खोल अ, आहे तिसऱ्या माळ्यापासून, तर ती शंभर टक्के त्याच्यामध्ये पडली असती, दुर्घटनाही घडली असती अ, आणि त्या मुलीला भरपूर प्रमाणात इजासुद्धा झाली असती किंवा एव्हान्सी तिचा जीवसुद्धा गेला असता. ह्या घटना अ, सांगू शकत नाही तशा, पण अ, ह्या घटनेमध्ये नागरिकांनी आपल्या मुलांना असं एकटं सोडून अ, जाऊ नये किंवा घरामध्ये बंद करून जाऊ नये असं मी नागरिकांना आवाहन करू शकतो.
तर आपण पाहिलं तर नक्कीच या घटनेमधून एवढंच सिद्ध होतं की पालकांनी आपल्या मुलाकडे दुर्लक्ष केल्यामुळेच या संपूर्ण घटना उद्भवू शकतात. त्यामुळे आपला पाल्यावरती आपलं किती नियंत्रण असतं, आपल्या घराचे दरवाजे आणि जे ग्रिल आहेत ते व्यवस्थित आहेत का, आपला पाल्य त्यातून जर बाहेर पडत नाही याची खात्री घरातून बाहेर पडताना पालकांनी घेणं तितकंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.